फ्रॉडुलेंटली सिम लेने के मामले में, इम्पर्सनेशन के मामले में बहुत कड़े प्रावधान भी किए गए। तीन साल और पचास लाख रुपए तक का जुर्माना ल-, लगाया गया है।
मित्रांनो, मोबाईल वापरताय ना, तर त्यामध्ये सिम कार्ड देखील असेल आणि मी खात्रीशीर सांगतो की बऱ्याच लोकांकडे दोन दोन सिम कार्ड असतात, दोन नंबर असतात. काही लोक दोन नंबर घेऊन दोन मोबाईल देखील वापरतात. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये लहानांपासून तर वृद्ध व्यक्तींपर्यंत सगळ्यांकडे मोबाईल फोन आहेच, कारण ती काळाची गरज आहे असं आपण मानतो. आता प्रत्येक मोबाईलसाठी एक सेपरेट सिम कार्ड, एकतर ते घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या नावे आपण रजिस्टर करतो किंवा एकाच व्यक्तीच्या नावे आपण मल्टिपल सिम कार्ड्स रजिस्टर करतो. पण मित्रांनो, सिम कार्डच्या संदर्भात आता एक महत्वाचा, परिणामी फार भयानक असा कायदा लागू केला जाणार आहे. या कायद्याविषयीची माहिती संसदमध्ये सादर करण्यात आली आहे आणि माननीय राष्ट्रपती यांच्याकडे तो अप्रुव्हलसाठी देखील पाठवण्यात आलेला आहे. एकदा का अप्रुव्हल झाले की हा कायदा संपूर्ण देशामध्ये लागू केला जाणार. मित्रांनो, हा कायदा इतका भयानक आणि इतका कडक असणार आहे की तुमच्या एका छोट्याशा चुकीमुळे तुम्हाला तीन वर्षांसाठी जेलमध्ये पाठवले जाऊ शकते आणि सोबतच पन्नास लाखांचा दंड सुद्धा लावला जाऊ शकतो. तर काय आहे हा कायदा, त्यातून स्वतःला आणि स्वतःच्या कुटुंबाला कसे सुरक्षित ठेवायचे, त्याचप्रमाणे कुठल्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत, सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सगळ्यांना माहिती कळावी यासाठी तो जरूर शेअर करा. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे या प्रकारचेच माहितीपूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, अलीकडेच वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संसद भवनमध्ये आपल्या देशाचे कम्युनिकेशन मिनिस्टर अश्विनी वैष्णव यांनी Telecommunication Bill दोन हजार तेवीस संसदमध्ये सादर केले
माननीय अध्यक्ष जी, दूरसंचार अधिनियम दो हज़ार तेईस को कंसिडरेशन के लिए लिया जाए। इस बिल में जो बड़े स्ट्रक्चरल रिफॉर्म्स हैं वो प्रस्तुत किए जा रहे हैं। मेरा निवेदन रहेगा इस महान सदन से कि इसको यूनानिमसली पास करें।
आणि या बिलाला चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मान्यता सुद्धा देण्यात आली आहे. त्या संदर्भात एक राजपत्र सुद्धा निर्गमित करण्यात आलेले आहे. तर हे Telecommunication Bill दोन हजार तेवीस काय आहे? तर मित्रांनो, कुठलीही व्यक्ती इतर दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीच्या नावावर असलेले सिम कार्ड आता वापरू शकणार नाही.
सभापति महोदय, सबसे बड़ा इस बिल में जो रिफॉर्म आया है वो है यूजर प्रोटेक्शन। आज हम सब जानते हैं किस तरह से किसी के नाम पर भी, बैंक के नाम पे कॉल करता है कोई, पांच हजार दस हजार ऐसे निकाल देते हैं किसी के अकाउंट से। उस पे बहुत फोकस करके फ्रॉडुलेंटली कोई सिम न ले सके और सिम बॉक्स जैसी व्यवस्था न उपयोग में ला सके, बिना केवाईसी के सिम न मिल सके, इस तरह की व्यवस्था इसमें की गई है। बहुत कड़े प्रावधान भी किए गए। फ्रॉडुलेंटली सिम लेने के मामले में, इम्पर्सनेशन के मामले में तीन साल और पचास लाख रुपए तक का जुर्माना लगाया गया है।
याचा अर्थ असा नाही की तुमच्या नावावर असलेले सिम कार्ड हे तुमच्या घरातल्यांनाच वापरता येणार नाही, परंतु त्यासाठी प्रॉपर केवायसी झालेली असणे अत्यंत गरजेचे असेल. आपल्यापैकी बऱ्याच जणांना दिवसेंदिवस असे कॉल येत असतात, सर तुमची केवायसी अपडेट नाहीये किंवा तुमचं कार्ड ब्लॉक करण्यात आलेलं आहे अथवा तुमचं कार्ड एक्सपायर झालेलं आहे, तुमच्या अकाउंटची केवायसी नसल्यामुळे अकाउंट बंद होणार आहे, अशा प्रकारचे कॉल सतत येत असतात. हे कॉल्स ज्या नंबर्सवरून येतात त्या नंबरवरून बोलणारी व्यक्ती आणि त्या कॉलच्या पाठीमागे असणारे सिम कार्ड या दोघांचा काहीही संबंध नसतो, कारण ते सिम कार्ड कुठल्या तरी वेगळ्याच व्यक्तीच्या नावाने रजिस्टर्ड असते. खोटी माहिती दाखवून, खोटे कागदपत्र दाखवून अथवा फक्त सिम कार्ड विक्रेता ओळखीचा असल्याने त्याच्याकडून असे फेक सिम कार्ड विकत घेतले जातात आणि अशा फेक सिम कार्डचा फ्रॉड करण्यासाठी वापर केला जातो. मित्रांनो, ज्या व्यक्तीच्या नावावर अशा प्रकारचे फेक सिम कार्ड विकले गेलेले आहेत त्या व्यक्तीला याबाबतची कल्पना सुद्धा नसते. ज्यावेळी कोणी त्या नंबरवरून आलेल्या कॉलसाठी पोलीस कंप्लेंट करते त्यावेळेस इन्व्हेस्टिगेशन होते आणि त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये समजते की सिम कार्ड इतर कोणाच्या तरी नावावर रजिस्टर्ड आहे. असं सुद्धा होऊ शकतं की चुकून तुमच्याकडून एखादी चुकीची गोष्ट तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या सिम कार्डवरून केली गेली असेल आणि जर त्याबाबत कंप्लेंट आली आणि एन्क्वायरीमध्ये असे सापडले की जे सिम तुम्ही वापरत आहात ते तुमच्या नावावर नाही, तर तुमचं मात्र काही खरं नाही. कारण Telecommunication Bill दोन हजार तेवीस मध्ये स्पष्ट त्यांनी सांगितले आहे की कुठलीही दयामया न दाखवता असे फेक सिम वापरणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार आहे. ती कारवाई असेल तीन वर्षांसाठी जेल आणि पन्नास लाख रुपयांचा दंड. मित्रांनो, तुम्ही जर मध्यमवर्गीय असाल, गरीब असाल तर पन्नास लाख रुपयांचा दंड, एवढी रक्कम भरता भरता आपले घरबार, आपली जी काही प्रॉपर्टी असेल नसेल ती सर्व विकली जाऊ शकते. तुम्ही रस्त्यावर सुद्धा येऊ शकता. त्याच्यामुळे फेक सिम किंवा फर्जी सिम वापरण्याचा विचार सुद्धा आता तुम्ही मनातून काढून टाका. आता तुम्हाला प्रश्न पडला असेलच की अशा प्रकारचे सिम आता मिळतं तरी कुठे? सगळीकडे बायोमेट्रिकचाच वापर करून सिम कार्ड दिले जाते, बरोबर? पण मित्रांनो, बायोमेट्रिक, ओटीपी या सर्व गोष्टी आत्ता आत्ता आल्या. एक पाच दहा वर्षांपूर्वी या गोष्टींची सोय नव्हती. त्यावेळी फक्त अशा प्रकारचा एक फॉर्म भरून त्यावर तुमचा फोटो लावून तुमची माहिती भरून टेलिकम्युनिकेशन कंपनीकडे किंवा दुकानदाराकडे दिला जायचा. त्यानुसार तुम्हाला सिम कार्ड मिळायचे आणि तुम्ही ते वापरायचे. ही गोष्ट आहे पाच दहा वर्षांपूर्वी. पाच दहा वर्षांपूर्वी बायोमेट्रिक नसल्या कारणाने एकाचे नाव दुसऱ्याचा फोटो वापरून अशा प्रकारचे फेक फॉर्म भरले जायचे आणि असे सिम कार्ड उचलून ते विकले जायचे. जी काही फॉर्मची प्रोसेस होती त्याला paper based KYC म्हटले जायचे. परंतु मित्रांनो, आता ही संपूर्ण प्रोसेस थांबावी यासाठी पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी Ministry of Communication, Department of Telecommunication यांनी एक सर्क्युलर जारी केले आहे, ज्यानुसार एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे या वर्षाच्या सुरुवातीपासूनच आता paper based KYC discontinue केली जाणार आहे. म्हणजे आता इथून पुढे ज्याला कोणाला नवीन सिम कार्ड घ्यायचे असेल त्याला बायोमेट्रिकद्वारे सिम कार्ड दिले जाणार आहे. paper based KYC पूर्णपणे थांबवली जाणार आहे. त्यामुळे असं काही सिम कार्ड जर तुमच्याकडे असेल तर ते आत्ताच तुमच्या नावावर पोर्ट करा, तुमच्या नावावर ट्रान्सफर करा. तुमच्या नावावर करायचं नसेल तर तुमच्या नातेवाईकांच्या अथवा तुमच्या कुठल्याही फॅमिली मेंबरच्या नावावर करून घ्या. कारण कोणाच्याही नावावर असलेले सिम कार्ड वापरण्यासाठी अडचण नाही, ते तुम्ही वापरू शकता. पण अडचण कुठे येणार तर एखाद्या वेळी चुकून एखादे चुकीचे काम घडले, तेही तुमच्या सिम कार्डवरून, किंवा कोणीही काहीही कारणास्तव त्या नंबरवर कंप्लेंट केली तर एन्क्वायरी होणार, एन्क्वायरीमध्ये सापडणार की तुमचे सिम कार्ड हे फेक आहे, फर्जी आहे. तर त्यावेळी होऊ शकणारे परिणाम आपण याआधीच जाणून घेतले आहे. पण मित्रांनो, तुम्हाला एकदम घाबरून जाण्याचे कारण नाही. तुमच्याकडे जरी असे सिम कार्ड असले तरी डायरेक्ट तुमच्यावर ऍक्शन घेतली जाणार नाही. परंतु ती घेतली जाऊ नये यासाठी तुम्ही लवकरच ते सिम कार्ड तुमच्या नावावर पोर्ट करून घ्या. इतर कायद्यांप्रमाणेच देशामध्ये हा एक नवीन कायदा आणला जाणार आहे. फक्त जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत, जे चांगल्या लोकांच्या नावावर सिम कार्ड घेतात आणि इतर सामान्य जनतेला लुटतात, त्यांना आळा बसावा, हे सगळं थांबावं यासाठीच हा कायदा इतका कठोर आणि कडक करण्यात आलेला आहे. पण आपण कधीही सावध राहिलेले चांगले आणि इतरांनाही आपल्याला सावध करता यावे म्हणून हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.